सिंधू पाणी करार थांबवल्यानंतर जलसंसाधन मंत्री सी आर पाटील आणि अमित शाह यांच्यामध्ये बैठक पार पडलेली आहे. अमित शहांच्या निवासस्थानी ही बैठक झाली. यामध्ये सिंधूचं पाणी थांबवण्याच्या निर्णयाबाबत चर्चा करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या नदीवरती कोणकोणते हायड्रो प्रोजेक्ट सुरू आहेत याचीही माहिती अमित शहांनी घेतली आहे. सिंधू पाणी करार थांबवल्यानंतर ही चर्चा झालेली आहे. अमित शाह यांच्या निवासस्थानी ही बैठक झाली आहे. रामराजे शिंदे माझे सहकारी या संदर्भातली माहिती देतात. रामराजे, नेमकं या बैठकीमध्ये काय चर्चा करण्यात आली, काय ठरलंय?
बिलकुल, ज्यावेळेस सिंधू पाणी करार जो आहे तो रद्द करण्याचा निर्णय भारताने घेतलेला आहे, त्यानंतरची ही महत्त्वाची बैठक होती. कारण नंतर अधिकाऱ्यांसोबत सी आर पाटील यांनी एक बैठक घेतलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये कोणकोणती माहिती मिळाली, कोणकोणते निर्णय झाले, माहिती दिली गेलेली आहे, त्याची सर्व माहिती देण्यात आलेली आहे. आणि ती माहिती कोणकोणते हायड्रोलॉजिक प्रोजेक्ट जे आहेत ते महत्त्वाचे आहेत, त्याचा किती परिणाम होईल, कसा परिणाम होईल याची सर्व माहिती देण्यात आलेली आहे. खरं तर ही जी ट्रिटी होती, हा जो करार होता, त्यानुसार भारत केवळ 20% पाणी हे थांबवू शकतो असं त्याच्यामध्ये नियम होता, परंतु आता हा नियम पण तोडण्यात आला. त्यामुळे भारत किती टक्के पाणी थांबवणार हे सुद्धा बघावं लागणार आहे. कारण पाकिस्तानमधील 2.60 करोड एकर जमीन ही सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून आहे आणि ओलिताखाली आहे आणि त्याचबरोबर पिण्यासाठी सुद्धा पाणी इथूनच भारतातूनच जातं. त्याच्यामुळं आता पाकिस्तान नेमकं काय आणि कोणती भूमिका घेणार ते पण पाहावं लागणार आहे. परंतु ही आजची बैठक त्याच दृष्टीने महत्त्वाची होती. एक तयारी करणं गरजेचं होतं की पुढची कोणकोणत्या शक्यता आहेत, कारण हे एक प्रकारचं जरी पाणी थांबवणं, ट्रेड थांबवणं, पाणी थांबवणं हे एक प्रकारे असहमती आणि केलेले जे कृत्य आहे त्याचा परिणाम म्हणून कोणताही देश जो आहे तो निर्णय घेत असतो. परंतु या निर्णयामुळं पाकिस्तान पुढे आणखीन बावचळाला आहे आणि कोणतं पाऊल टाकतोय ते पण बघावं लागणार आहे. परंतु भारतानं यापूर्वीच सर्व हायकमिशनची परवानगी घेतलेली आहे आणि त्यानंतर हा निर्णय घेतलेला आहे. कारण अशा प्रकारचा जर काही निर्णय घ्यायचा असेल तर आंतरराष्ट्रीय स्तरावर इतर देशांचा सुद्धा पाठिंबा असणं गरजेचं आहे. तो पाठिंबा भारताने घेतलेला आहे. त्यामुळेच सी आर पाटील हे जलमंत्री आहेत आणि त्यांनी ही सर्व जी माहिती आहे ती अमित शहांना दिलेली आहे.
राम, सी आर पाटील यांच्याकडून अमित शाह यांनी या बैठकीमध्ये या करारावरती चर्चा झालेली आहे आणि कशा पद्धतीनं पाणी थांबवलं जाईल या संदर्भात काय चर्चा झालेली आहे का? काही टप्प्याटप्प्यांमध्ये हे पाणी थांबवण्याचा निर्णय होणार आहे की थेट पाकिस्तानकडे जाणारं पाणी थांबवलं जाईल?
निर्णय झालेला आहे तो फक्त आता कसा राबवायचा हे बघावं लागणार आहे, कारण एकाच वेळी संपूर्ण पाणी थांबवणं हे शक्य नसतं. त्यामुळं कदाचित टप्प्याटप्प्यानं पाणी थांबवण्याचा जो आहे तो निर्णय घेतला जाऊ शकतो. पहिल्या टप्प्यामध्ये किती पाणी थांबवायचं आहे, 20%, 30%, 40% आणि त्यानंतर मग पुन्हा दुसऱ्या टप्प्यामध्ये पाणी थांबवलं जाऊ शकतो. त्यामुळं भारत कोणता निर्णय घेतो ते बघावं लागणार आहे.